निवडणुकीच्या काळामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम का केलं पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण माझ्याजवळ आहे. म्हणजे खरं तर माझ्या समोर घडलेला तो किस्सा आहे. आता त्या खासदारचं मी नाव मुद्दाम सांगणार नाही, कारण त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि निधन झालेल्या माणसाबद्दल त्याचं नाव घेऊन नंतर काही असं सांगायचं नसतं. तेवढी पथ्य, तेवढे संकेत ते पाळायचे असतात. त्या खासदार महाशयांकडे एका प्रमुख पदाधिकाऱ्याचा मुलगा बऱ्याच वेळा नोकरीसाठी चकरा मारत होता. म्हणजे खरं तर नोकरी खासदारांच्या हातामध्ये होती. त्यांनी सांगितलं असतं तर तात्काळ नोकरी मिळाली असती. आणि तो मुलगाही मोठ्या पदाधिकाऱ्याचा होता. बऱ्याच वेळा फेऱ्या मारल्यानंतर तो अक्षरशः वैतागला होता. आणि आम्ही जेव्हा खासदारांच्या समोर बसलो होतो तेव्हा त्यांनी तो मोका बघितला आणि खासदारांचा पान उतारा करण्यासाठीच त्यांनी सांगितलं की माझे वडील तुमचे चांगले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, निवडणुकीमध्ये रात्रंदिवस करून त्यांनी तुम्हाला निवडून आणलंय आणि तरी सुद्धा तुम्ही मला फेऱ्या का मारायला लावताय, तुमच्या हातातलं काम आहे. खरं तर खासदार शांत, संयमी, कधीच कोणाला उलट बोलत नव्हते, तोडून बोलत नव्हते. त्यावेळेस मात्र त्यांनीही मोका साधला आणि ते बोलले की तुझ्या वडिलांना जाऊन विचार की निवडणुकीमध्ये त्यांनी माझ्याकडून नेमके किती पैसे घेतलेत, त्यांनी काय माझं काम फुकट केलेलं नाहीये. ते ऐकल्यानंतर तो मुलगा खजील झाला. तर घरी गेल्यानंतर त्यांनी जेव्हा बापाला विचारलं असेल त्यावेळेस बापानी त्याला गप्प बसायला सांगितलं असेल, कारण त्यांनी पैसे घेतले होते. तो मुलगा निघून गेल्यानंतर खासदारांनी आम्हाला क्लेरिफिकेशन दिलं की निवडणुकीच्या काळामध्ये याच्या वडिलांनी मला अक्षरशः हैराण केलं होतं. म्हणजे पैशांसाठी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन खोटं बोलून याला द्यायचे आहेत, त्याला द्यायचे आहेत, इकडे पाहिजेत, तिकडे पाहिजेत असं सांगून माझ्याकडनं पैसे उकळले आणि आता हे माझ्याकडनं कामं करायला सांगतात. ते पैसे घेतल्याशिवाय ही लोक माझं काम करत नव्हते आणि ज्यांनी ज्यांनी पैसे घेतलेले नाहीत, प्रामाणिकपणे काम केलंय, त्यांची कामं ते आल्याबरोबर मी करतोय, कारण मी माणसं ओळखतोय की आपला कोण आणि परका कोण. आता मी जायला निघाल्यानंतर माझ्या गाडीमध्ये त्याच पक्षाचा कार्यकर्ता बसला होता. त्यांनी सांगितलं की खासदार खूप हुशार आहेत, हे त्या मुलाकडनं त्याच्या बापाने जेवढे पैसे उकळलेले आहेत त्याचे दाम दुप्पट वसूल केल्याशिवाय याचं काम करणार नाहीत किंवा कामच करणार नाहीत, याला धडा शिकवतील म्हणे.
ही गोष्ट आहे 1992ची, म्हणजे मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवलेली. त्याचा परिणाम असा झाला की 1992 नंतर आतापर्यंत मी कुठल्याही राजकीय पक्षांच्या पत्रकार परिषदांना गेलो नाही. ते खूप मोठी व्यक्ती आली असेल, ते दिल्लीवरनं, मुंबईवरनं मंत्री वगैरे, तरच त्या पत्रकार परिषदांना उपस्थित राहिलोय. म्हणजे उपस्थित राहिल्यानंतरही पत्रकारांना प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये बऱ्याच वेळा राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या काळामध्ये पाकिटं वाटतात. मी आजपर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाकडनं कधीही पाकिट घेतलेलं नाही आणि कधीही राजकीय पक्षांनी पत्रकारांना दिलेली पार्टी, त्या पार्टीलाही कधी गेलो नाही. त्याचं कारण असं होतं की राजकारणी ही लोक ओळखतात की ही कोण लोक आहेत, म्हणजे किती हलकट लोक आहेत, त्यांनी आपल्याला निवडणुकीच्या काळामध्ये कसा त्रास दिलेला आहे, कशा पद्धतीने ही लोक आपल्याला वागलेत आणि त्याच पद्धतीने हे आमदार खासदार निवडणुकीनंतर आपल्याशी वागतात. म्हणजे माझ्या 35 वर्षाच्या पत्रकाराच्या कारकिर्दीमध्ये आतापर्यंत कुठल्याही आमदार खासदाराने माझं काम अडवलेलं नाही आणि कुठल्याच आमदार खासदाराकडे मी गेल्यानंतर माझं काम झालं नाही असं कधीही झालं नाही. त्याच्या मागचं कारण हेच आहे की निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही त्या लोकांना सांभाळून घेतो, तरीही त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवत नाही. आता हे पत्रकारिता वेगळं झालं, पण जे कार्यकर्ते आहेत प्रमुख, त्यांनी या गोष्टी पाळल्या पाहिजेत. तुम्ही जर आत्ता पैसे घेऊन काम करणार असाल तर निवडणुकीनंतर तुमचा खासदार, तुमचा आमदार पैशांचीच अपेक्षा ठेवून, कारण त्यांनी निवडणुकीमध्ये खर्च केलेले पैसे तो वसूल करायलाच बसलाय, तो काही निवडून आला तर समाजसेवा करणार नाहीये. त्यांनी जेवढे पैसे टाकलेले आहेत त्याच्या गुणिले 100 एवढे पैसे तो वसूल करतोय. आणि अशा वेळेस हे वसूल करताना कोणाकडून करतोय, तर ज्यांनी त्याला त्रास दिलेला आहे, ज्यांनी पैसे घेतलेले आहेत अशा लोकांकडून. त्याच्या डोक्यामध्ये फिट असतं की या लोकांनी माझ्याकडनं पैसे घेतलेले नाही आहेत, या लोकांनी मला मदत केलेली आहे. आणि म्हणूनच पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांनी चुकूनही निवडणुकीमध्ये हलकटपणा दाखवू नये.